नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात Jansanvad Newspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
रामकृष्ण हरी. मी मारुती सुखोजी सावंत बोलतो आहे. ह्या इथे मी कुडे बुद्रुकमध्ये असणारा, कुडे बुद्रुकच्या परिसरात माझं शेत आहे. त्या शेतीमध्ये शिंगीचा डोंगर, शिंगीच्या डोंगरच्या पायथ्याशी आहे. खाली खाली पायथ्याशी लागूनच सरळ जनावरांचा वायवाट येते. ती जनावरं मोकार जनावरं बाहेरून आलेली आहेत. काही तपास नाही कोणाची आहेत, काही सांगता येणार नाही. पण त्या जनावरांनी आमचं पीक आहे ते आमच्या रा याच्यामध्ये शाळू, म मसूर, वाटाणा हे ठेवत नाहीत, त्रास दिला आहे. त्याची काहीतरी भरपाई शासनाने द्यावा, काहीतरी त्यांच्यावर बंदोबस्त करावा ही विनंती आहे. आणि गावातल्या लोकांनासुद्धा त्याचा त्रास चालू झाला आहे. गावातलीसुद्धा प्रत प्रतिक्रिया तुम्हाला येईल. आम्ही आम्ही खेडेगावात राहणारी माणसं आहे, तिकडेचं काही माहीत नाही आम्हाला जास्त. पण हे कमीत कमी आमचे शेतपीक आम्ही कष्ट करणारी माणसं कसं रात्रंदिवस कष्ट करतो. भर पिकात जी जनावरं जातात, बटाट्यांमध्ये जातात, शाळू तर ठेवतच नाहीत. हे ही विनंती शासनाला आमची, ती जनावरांचे हे धरून न्यावात किंवा त्यांच्या त्यांची भरपाई तरी आम्हाला मिळावी ही विनंती. बाकी काय दुसरं तर प गावातले लोकं येतातच, पण त्यांना पण ती सापडत नाहीत, ऐकत नाहीत. आमच्याच रानात बसूनही बी असतात जंगला रानामध्ये जनावराचं, ते आमची जनावरं त्यांच्या बाजूने जा रस्ता सांभाळतो, पण तर ती हाती लागत नाहीत आणि कोणी पकडत बी नाही. एकंदरीत जनावरं कमीत कमी पहिली चार पाच होती तर त्याचा वारसा होत होत पंधरा ते स सोळा झाल्यात. आता आता ते सोळा झाल्यात. त्याच्यातली बारकाली काय आहेत, मोठाले पाच गोरं आहेत, म म बैल आहेत मोठं मोठालं, ते जनावरांनासुद्धा मारित्यात. आमचे बांधील जनावरं असतात रानांनी, त्यांच्यावरसुद्धा जाऊन त्यांना मारत्यात, दावी तोडीत्यात. आमचे जनावरं मग पळत्यात बाजूला. साधारणतः आता कमीत कमी आम्हाला सहा सात वर्ष होईन हा त्रास आहे, पण त्याचा वारसा होत गेला भरपूर. पहिली चार पाच होती, पण त्याच्यानंतर अशी वाढत वाढत गेली तर पंधरा सोळा झाली. आणि त्यांनी बैल बैल जादा झाल्यामुळं ती बैल आमच्या जनावरांना चरून देते नाहीत, मारहाण करतात आणि पीक तर खात्यातच. माणसावरसुद्धा एखाद बारी कधी कधी चाल करतील, त्यांचं काय सांगता येतं. रानात एकटाच माणूस असतो. आता लुस्कान तशी बरीच झाली, सहा सात वर्षे लुस्कान झाली. कमीत कमी प्रत्येक वर्षी पंधरा ते वीस हजाराची लुस्कान एक वर्षाला होती, उत्पन्न मिळते. ते पंधरा वीस हजाराचं उत्पन्नच आमचं बुडालं. माझं वैयक्तिक एकट्याचंच बुडाले, पण बाकी इतर लोकांचं किती, म्हणजे ते लोक आताशी सावध झाल्या, त्यांना सारखं ते ती बघत आहेत, पण त्यांना काय माहीत नाही. ती बघत आहेत, येतात, हानित्यात. ती आता विचार करतील, त्याच्यावर त्यांचाही विचार चालू आहेत. ती मला फक्त सांगतात, बाबा तुझ्याच रानात असतात, तू सांगत जा. आता आम्ही एकटा काय सांगणार, त्यांनी बी तुम्हाला सहकार्य करतील, त्यांनी सांगितलेले तुम्हाला नाही केली. पण गावातल्या लोकांनी फॉरेस्ट खात्याला चर्चा केली. ती म मॅडम असल्यामुळं ती म्हणली आमचा काय त्याच्यावर अधिकार नाही, ती रा जंग रानातली गुरं, आमच्या जंगलातल्या काही म जनावरांनी तुमची नुकसान केली तर त्याची भरपाई मिळेल, पण ही जर त्यांना मालकच कोणी नाही होत तर धरणार कोण? आमची सरकारकडून एवढीच अपेक्षा, ती गुरं तरी धरून न्यावात किंवा आमचं पीक आम्हाला जेवढी नुकसान होती तेवढी भरपाई मिळावी, ही विनंती. आमच्या ह्या पाचशे पस्तीसमध्ये शाळू करीत असतो, बटाटे करीत असतो. पहिलं पहिले बटाटे केल्यानंतर त्या बटाट्यात सुद्धा जनावरं फिरत आहेत आणि परत शाळू पेरला का शाळूचं काही ठेवत नाहीत. आम्ही राखण करून सुद्धा दमलो. रात्रीचं येऊन राहायचं तर रात्रीचं पाठ नंतर माझं अखेर रात्रभर जागत नाही, झोप लागली का पटकन गुरं येऊन खाऊन जातात. मार्गी येतात ह्याच माळांनी इथं आली. आम्ही इथं झाडावर चोरट्या बसत असतो बाबा त्यांना दिसू नये म्हणून. आम्ही बाजूला बसलो का आमच्या बाजूला जाऊन ती खा शाळूत जाणार आणि नुसतं माणूस पाहिला का लगेच उडी मारायला पाहतात. माणूस न दिसावा म्हणून आम्ही झाडाच्या आडे दडून बसतो आणि त्यांना पाहतो. झाडा आडे दडून बसलो का रात्रभर जागल्यानंतर झोप लागते पाठोपाठ पाठोपाठ झोप लागली का त्यांनी सगळं खाऊन गेली, एका तासात सगळं खातात. एक तासामध्ये कुठं दिसत नाही काही. आणि परत सकाळचं आपण बॅटरी चमकायला थातर का लगेच वारे माप शिंगीच्या डोंगराकडे पळत.
आज या ठिकाणी कुडे बुद्रुक, कुडे खुर्द आणि परिसरातील एनवे बुद्रुक असेल, औंढे असेल, या सर्व ठिकाणचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. या ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी असं जाहीर करतो की शिंगेश्वराच्या पायथ्याशी मोकाट जनावरं जी आहेत त्या जनावरांनी गेले पाच वर्ष या ठिकाणी पिकाचं नुकसान का केलेलं आहे. जनावरांचा असा हे आहे की जनावरं कोणाच्या हाती लागत नाहीत, कोणाचा वारा घेत नाहीत आणि रात्रीची जनावरं ते सगळ्या पिकाचं या ठिकाणी नुकसान करतात. गेले पाच वर्ष शंभर ते सव्वाशे हेक्टर जमिनीवरती बटाटा असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, ही कोणतीही पिकं येत नाहीत. शंभर सव्वाशे हेक्टरवरती कमीत कमी दीडशे दीडशे शेतकऱ्यांची तिथं पिकांचं नुकसान होते आणि हे पिकांचं नुकसान कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आपणास शासनास निवेदन करतो की या ठिकाणी आमच्या या जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण समजून घ्यावी. या जनावरांच्या बाबतीत असं आहे, अंधश्रद्धेमधून ही जनावरं या ठिकाणी वाढलेली आहेत. कोणीतरी एका शेतकऱ्यांनी सोडून दिलं की बुवा नवसाचा एखादी गाय सोडावी म्हणून ती नवसाची गाय या ठिकाणी सोडली आणि त्या गाईचं पुढं या ठिकाणी भरपूर असा जोपासना झाली आणि त्याच्यामध्ये एक गाय आणि एक गोरा असल्यामुळं दोन जनावरांची इथं पंधरा जनावरं झाली आतापर्यंत आणि त्या पंधरा जनावरांनी सगळ्या जमिनीची नासधूस या ठिकाणी चालवलेली आहे.
त्या ठिकाणी या ठिकाणी शासन पातळीवर काहीतरी निर्णय व्हावा अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
मी मारुती कामथे बोलतोय कुडे बुद्रुक इथून. जवळजवळ मोकार जनावरांनी आमच्या कुडे बुद्रुक शिंगेश्वराच्या पायथ्याशी शंभर एकर जमीन शंभर ही आजही लुस्कानीत आहे आणि मोकार गाया जवळजवळ पंधरा ते सोळा आहेत. आम्ही पुष्कळचा प्रयत्न केला, कुडे बुद्रुक, कुडे खुर्द, येनवे या ठिकाणची नुकसान होती तरी त्या नेण्यात यावा, पकडून यावा, पण ती गोहत्या होऊ नये म्हणून आम्ही शासनाकडे विनंती करतोय. पण तुम्ही त्या कुठंतरी गोपालनामध्ये जाऊ द्या. आणि आज या ठिकाणी जवळजवळ या गावातील कमीत कमी शंभर एकर जमीनची ज्वारी आजही तुम्ही प्रत्यक्षात येऊन पहा, प्रत्यक्षात ती मोकाट पडलेली आहे. माझं स्वतःचं एक हजार आंब्याचं झाड आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्या गायांनी वैताग दिला आहे. ते राखण करू नये रात्रीच्या बारा साडेबारा वाजता. आणि त्या गायांना, त्या जनावरांना बऱ्याच माणसांनी जवळ जाऊन प्रयत्न केला, जर पाहिलं तर त्या लांब डोंगरामध्ये जातात, हाती लागती नाहीत. अनेक ठिकाणी त्यांची जे बैल झालेत मोठालं ते बाहेर बांधलेल्या बैलांना सुद्धा त्यांचा त्रास होतोय. तेव्हा विनंती आमची शासनाला राहील, पाया पडून सांगतो तरी त्या गाया कुठेतरी गोपालनमध्ये न्यावा एवढीच विनंती करून मी तुम्हाला सांगतो.
माझं नाव भिका विठ्ठल लोखंडे. माझी वडिलोपार्जित जमीन शंभर एकर आहे. एक जागीच आहे ती जमीन. माझं सगळं शेत ज्वारी, हरभरा, मसूर, वाटाणा काही पेरलं सगळं खाऊन टाकतात. भातसुद्धा नासाडी करून टाकतात. काही माझी एवढी नुकसान आहे, त्याच्यावर माझा जीव अवलंबून आहे. आज पाच सहा वर्षापासून काही पिकं तिथं येऊ शकत नाही. कटाळा आला, प्रश्न सुटत नाही तो. एवढीच माझी विनंती आहे का याचा बंदोबस्त व्हावा. दुसरं काही तिथं पिकत नाही आम्हाला, सगळं काही येऊ शकत नाही. ते शासनाला विनंती आहे का यांची आमची दखल घ्यावा.
गोविंद शंकर मेजगिरी. माझी जमीन तिथं डोंगरांगाशी आहे, काही ठुलं नाही तिथं, काही राहत नाही आमचं, काही नाही. आता एक पंचवीस हा एकरचा नंबर आहे इथे, चार पाच एकरचा एवढंही काय खाल्लं खाल्याचं. हा, पंचवीस एकर जमीन आहे, त्यात काही राहिलं नाही आणि आम्ही करीतही नाही.
शंकर कामथे बोलतोय. माझी जमीन आहे ना ही फारिस्टा लगत आहे. वरून फारिस्ट फारिस्टरला मग सांगतोय का तुमच्या चित्राला, ते म्हणतात तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुंपण करा. आता आम्ही फारिस्ट खात्याला कुंपण करायचं म्हटलं तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी एक जागी जमीन असती तर माणूस कुंपण करतो, पण सतरा ठिकाणी जमीन आहे, आम्ही कुठं कुठं कुंपण करायचं? आणि ही मोकाट गुरं आहेत, ही गुरं काही ठेवती नाहीत. हरभरा, गहू, शाळू, मसूर, वाटाणा ही अजिबात था ही पिकंसुद्धा बरोबर येत नाहीत आणि ती गुरं खाऊन टाकतात. रात्रीचं कुठं कुठं माणसाने लक्ष द्यायचं. सतरा ठिकाणी जमीन असल्यामुळं माणसाला कुठं काही राखण करता येत नाही. ती सर्व जमीन पडीत आहे आणि गुरांना कडबा त्याच्यावरती आमचा जित्राबांना कडब्याशिवाय दुसरं काही चा चरायला नाही आणि तो कडबा भेटत नाही. त्यामुळं आम्हाला ताबडतोब तुम्ही या गुरांचा बंदोबस्त करावा.
मी दीपक सावंत, कुडे खुर्दचा रहिवासी. आज या ठिकाणी कुडे बुद्रुक येथे सर्व मंडळींना या ठिकाणी जनावरांना या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. तरी पण शासनाला आमची एक विनंती आहे की कुडे खुर्द, कुडे बुद्रुक, एनवे खु एनवे खुर्द, एनवे बुद्रुक या ठिकाणी या मोकाट गुरांनी खूप असा धुमाकूळ घातलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान चाललेलं आहे या ठिकाणी. तरी पण आम्हाला शासनाला एक विनंती आहे की या ठिकाणी ह्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा. त्या ठिकाणी बटाटा असो, ज्वारी असो, कुठलंही पीक येत नाही. आज तीन वर्ष झालं, चार वर्ष झालं, ह्या जनावरांनी खूप धुमाकूळ घातलेला आहे. ती आम्ही खूप पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या त्या ठिकाणी सर्व गाया असल्यामुळे त्या गो हत्या करण्याचा आमचा अधिकार नाही. तरी पण शासनाला आमची विनंती आहे कळकळीची की ह्या जनावरांचा बंदोबस्त लवकरात लवकर व्हावा. या ठिकाणी आमची सर्वांची शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे. आमच्या या मावळपट्ट्यामध्ये आम्हाला ज्वारीशिवाय कुठलं पीक नाही आणि ती पीक आमच्या ठि या ठिकाणी येऊन देते नाही जनावरं. आम्ही खूप सर्वजण राखण करतोय, परंतु मध्यरात्री येऊन माणसं झोपत असताना हे जनावरं शेत खाऊन जातात. तरी पण आम्हाला शासनाला एक कळकळीची विनंती आहे का यांचा जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, ही शासनाला आमची विनंती.
मी बबन लोखंडे, तंटामुक्ती अध्यक्ष आणि माजी सरपंच बोलतोय. आमचं भात पीक, ज्वारी, हरभरा, गहू आणि सगळी पिकांचं नुकसान होते आणि पिकच केली जात नाही. तीन वर्ष झालं. सगळ्या लोकांचे ज्वारीचा कडबा जनावरांसाठी खायला मिळायचा, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या गृ जनावरांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे, पण हा बंदोबस्त व्हायला पाहिजे. आता आम आमच्या उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण भात, भुईमूग, ज्वारी, इतर सर्व पिकं केली जात नाही. जमिनी चार वर्ष पडू नयेत, तरी याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा ही नम्र विनंती.
दगडू रखमा धंद्रे, कुडे बुद्रुक येथून बोलत आहे. गेली दहा वर्ष झाले ह्या द ज मोकाट जनावरांनी आमच्याकडे धुमाकूळ माजवले आहे. रब्बी, ज ज्वारी, भात, भुईमूग, बटाटा याच्यावरती काहीच म पाच वर्ष झालं ब काहीच पीक करता येत नाही. केली तरी त्याची नुकसान केली जाते. भातही नाही, काही ब भुईमुगही नाही, सगळ्याची नुकसान केली जाते. याचा ताबडतोब सरकारने बंदोबस्त करावा ही कळकळीची विनंती.
मी खंडू सखाराम पोखरकर बोलत आहे. डोंगराळ भागामध्ये जन जनावरं जी सोडलेली आहे
त्यांनी नुकसान केलेले भात कठाडं काही ठेवत नाहीत. आज दहा वर्ष झाली. त्याच्यावरती आमचा निर्भाव आहे. चार एकर जमीन आहे, त्याच्यावरती निर्भाव चालतो. ह्या जनावरांनी नुकसान केल्यामुळं काही पीक निघत नाही. शेवटी याचा बंदोबस्त करावा हीच विनंती.
दिगंबर बाबराव मेदगे. माझी जमीन पाच एकर असून ह्या दोन तीन गाया होत्या, दोन गायाच्या बाप चौदा गाया झाल्यात. त्या आम्ही पंचवीस हजार रुपये जमा करून पन्नास लोक जमा करून पाठव त्यांना तीस फुटावर तीस आपलं किती तीनशेच्यावरती नेऊन पोहोचल तरी त्या ऐका ऐक नाही परत येतात. ज्वारी भात हे समजांचं वाटं कोण टाकतात ती त्यांना त्यांचा व्यवस्था करावा सरकारने.
घोंगे बोलतोय. आज गेली चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले या गुरांनी एवढा धुमाकूळ घातलेला आहे. माझं स्वतःचं सुद्धा भात, मसुरा, शाळू ब भरपूर नुकसान झालेले आहे. तरी आपण या सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की या गुरांचा बंदोबस्त करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Jansanvadnewspune.